एक व्यक्ती म्हटली की दिनकर मोडवे यांचा माहिती अधिकार अर्ज जर येथून पुढे आला तर आम्ही त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू. जी व्यक्ती बोलली ती ग्रामपंचायतीचा सदस्य नाही आज. ती व्यक्ती पंचायत समितीचा आज सदस्य नाही, माजी सदस्य आहे. म्हणजे हा जर कायदा आहे आणि माहिती अधिकार अर्ज केल्यानंतर मी पुनश्च त्यांच्याकडे अर्ज केल्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासारखी यांची सरंजामशाही या ठिकाणी वाढलेली आहे. जे कायद्यात आहे ते तुम्हाला द्यावे लागेल, त्याशी तुमचा दुरान्वये संबंध नाही. ही जी धमकी दिलेली आहे याबाबत आपल्या मीडियामार्फत सुद्धा आपण वरिष्ठांच्या कानावर ही वार्ता घालावी अशी मी आपणास विनंती करत आहे. खोट्या म्हणजे माहिती अधिकारी मागणे काय ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे का? अर्ज करणे हा काय गुन्हा आहे? तुमच्याकडे माहिती मागणे हा गुन्हा आहे का? की दिनकर मोढेचा अर्जानंतर आम्ही दिनकर मोढे माहिती अधिकार म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, तर त्याचाही मीडियामार्फत वरिष्ठांकडे आपल्या मार्फत पाठपुरावा करून त्याचा बंदोबस्त करावा अशी मी मीडियाला पण विनंती करत आहे. म्हणजे माहिती अधिकार कायद्यान्वये जर अर्ज केला ग्रामपंचायत मढकडे तर ते माझ्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहे, म्हणजे कायदा ते बासनात गुंडाळून ठेवणार आहे. याबाबत त्यांचीही तक्रार मी गृह विभागाला आणि संबंधित तत्सम वरिष्ठ कार्यालयाला करणार आहे. दाखल करू. अरे तू कायदाच नाही का काही?
ॲट्रॉसिटी.
हा, दिनकर मोढे जर माहिती अधिकार टाकला, ते आहे कालच्या याच्यामध्ये.
तर तुम्ही त्याची तक्रार द्या, ते क्लिप तयार करून.
ही दिनकर मोढेने जर माहिती अधिकार हा, आहे ना क्लिपमध्ये मिथुन सरांनी काल त्या क्लिपमध्येच येते.
तुम्ही ती क्लिप तयार करा आणि त्याच्यामध्ये तक्रार द्या. ती तक्रार DySP ना द्या ना, कारण की खोटी ॲट्रॉसिटी करणाऱ्यावर बी कारवाई होती, माहिती आहे का तुम्हाला?
म्हणजे बघा यांची मजल, म्हणजे काय पारावरच्या गप्पा मारतात.
अजून काय बोलायचं?
नाही, एवढंच.
धन्यवाद. तुमचा इशे.